नमस्कार. तर आजचा थंबनेल आपण पाहिलाच असेल की आज आपण कोणत्या विषयावर बोलणार आहोत. तर आजचा टॉपिक आहे वाजीकरण. तर वाजीकरण हे आयुर्वेदातील 8 जे वर्ग सांगितलेले आहे त्यापैकी एक महत्त्वाचा वर्ग असून त्यामध्ये पुरुषांच्या लैंगिक क्षमतेची ताकद वाढवणाऱ्या गोळ्या औषधांची एक प्रकारे अभ्यासक दिलेला असतो. तर वाजी या शब्दाचा संस्कृतमध्ये अर्थ अश्व किंवा घोडा असे आहे आणि करण या शब्दाचा अर्थ त्याप्रमाणे करणे. उदाहरणार्थ की वाजी म्हणजे घोड्यासारखी शक्ती पुरुषांना लैंगिकतेमध्ये वाढवता येऊ शकते आणि त्यावरच हा एक आयुर्वेदात सांगितलेला वर्ग आहे. तर चला तर आपण वाजीकरण या ट्रीटमेंटबद्दल आज आपण माहिती घेणार आहोत. मी doctor Ajay Tambe, Unique Multicare Clinic, Dwarka, Nashik येथे आयुर्वेद सेक्सुअल मेडिसिनसाठी कन्सल्टिंग करत असून गेल्या 20 वर्षांपासून आम्ही इथे विविध आजारांवर उपचार करत असतो. त्यामधीलच आजच्या विषयाप्रमाणे वाजीकरण याबद्दल मी तुम्हाला माहिती देत आहे. तर वाजीकरणामध्ये मोडली जाणारी जी औषधी उपचारी आहे त्यामध्ये मूळतः काही औषधींचा विशेष प्रमाणात समाविष्ट केलेला आहे, ज्यामध्ये मूळतः आम्ही अश्वगंधा, शतावरी, गोक्षूर, तलीमखाना, वंगभस्म, शिलाजीत, सफेद मुसळी आदी औषधींचा योग्य प्रमाणात वापर करून आमच्या इथे येणाऱ्या विविध रुग्णांना अति उत्तम असे रिझल्ट दिलेले आहेत. तर वाजीकरणामध्ये पुरुषाची लैंगिक शक्ती वाढवण्यासाठी उपाय केले जातात. तर आपणापैकी काही व्यक्तींना सेक्स्युअल वीकनेस असेल किंवा ज्यांना संतती धारण करण्यामध्ये अडथळा निर्माण होत असेल किंवा अशाच प्रकारच्या काही लैंगिक समस्यांना तोंड द्यावे लागत असेल तर अशा लोकांना माझा सल्ला असेल की खाली दिल्याप्रमाणे एक नंबरवर आपण फोन करून येथील अपॉइंटमेंट घेऊ शकता. तर अशा समस्यांना आपण अंगावर न काढता किंवा अशा व्याधींना जीर्ण अवस्थेकडे न जाऊ देता लवकरात लवकर आमच्याशी संपर्क करू शकता आणि योग्य उपचार करून व्याधीमुक्त होऊ शकतात. धन्यवाद.